विधानसभा निवडणुकीनंतर मोठा संघर्ष आम्हाला सोसावा लागला. यानंतर आज आमची बैठक झाली. यात सावंतवाडी मतदारसंघातून तिन्ही तालुक्यात निवडणुका लढण्यासाठी आम्ही तयारीत आहोत. सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग नगराध्यक्ष पदासाठी आमच्याकडे उमेदवार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिली.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संपूर्ण बळासहित या निवडणुका आम्ही लढवणार असं ठरवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या तिन्ही तालुके दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी यांचे तालुकाध्यक्ष, शहर अध्यक्ष यांची आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून आज येथे मीटिंग बोलवलेली आहे. आणि या मीटिंगमध्ये आता तालुकाध्यक्षांचे काय म्हणणं आहे, शहराध्यक्षांचं काय म्हणणं आहे हे आम्ही आता जाणून घेणारच आहोत. परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, आजही शरद पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते जे ग्रामीण भागात आहेत त्या सगळ्यांची मानसिकता हीच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या निवडणुका ताकदीनिशी लढवायच्या आहेत. नगरपालिका निवडणुकांचा जर आपण विचार केला तर थेट नगराध्यक्ष आहे आणि तिन्ही नगरपालिका निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आम्ही तयार केलेले आहेत. त्याचबरोबर आजच आरक्षणंसुद्धा झालेली आहेत वॉर्डची, जिल्हा परिषद पंचायत समित्यांची सुद्धा झालेली आहेत. त्याचासुद्धा एकंदरीत आढावा घेऊन, कारण बऱ्याचशा ठिकाणी 50% महिला आरक्षण असल्यामुळे स्वाभाविकच महिलांना जास्ती प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर त्या दृष्टीने महिला उमेदवार तयार व्हाव्यात या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. आघाडी किंवा काही करायचं जे काही असेल त्याचा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील, परंतु निवडणुकांची पहिली पायरी म्हणून नगराध्यक्ष पदासाठीचे तिन्ही ठिकाणचे उमेदवार आमचे तयार केलेले आहेत. तसं पक्षाला त्यांनी कळवलेलं आहे. सावंतवाडीत मला वाटतं महिला आहे, सर्वसाधारण महिला आहे, दोडामार्गला सुद्धा सर्वसाधारण पुरुष आहे आणि वेंगुर्ल्याला पुरुष आहे. त्याच्यामुळे तिथून पक्षाकडून उमेदवार लढवण्यासाठी उमेदवार इच्छुक आहेत आणि त्या उमेदवारांना प्राधान्य द्यावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भावना आहे. त्यावेळी या निवडणुका जाहीर होतील त्यावेळी पक्षाची एक प्रोसेस असते की पक्षाकडे अधिकृत त्यांनी अर्ज करायला लागतो. आत्ता नुसतं मला सांगून ती नावं जाहीर करणं म्हणजे दुसऱ्या उमेदवारांवर अन्याय केल्यासारखं होईल. त्याच्यामुळे ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील पक्ष त्यांच्याकडून रितसर अर्ज मागवेल त्यावेळी त्या उमेदवारांची नावं आम्ही जाहीर करू. पण आज तरी आमच्याकडे 2 जणांनी उमेदवारी मागितलेली आहे. सावंतवाडीचं सांगतोय मी आता. तर 2 जणांनी उमेदवारी मागितलेली आहे, त्यांनी निवडणुकीला उभं राहण्याची तयारी दर्शवलेली आहे. दोडामार्गला सुद्धा तीच परिस्थिती आहे. दोडामार्गला आमच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी लढवण्याची संपूर्ण तयारी केलेली आहे आणि तयारी दर्शवलेली आहे. तसंच वेंगुर्ल्यात सुद्धा आहे. फक्त उमेदवारी पक्षाकडून पहिल्यांदा अर्ज मागवण्यात आल्यानंतर त्यांची नावं आपल्याला मी जाहीरच करणार, त्याच्यात काही नाही आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक लढवणार. स्वतंत्र की महाविकास आघाडीचा निर्णय जो आहे, मी परत एकदा सांगतो की तो वरिष्ठ नेत्यांचा निर्णय आहे. आज दुपारीच आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत मुंबईला बैठक आहे. त्या बैठकीत जर स्थानिक पातळीवर अधिकार दिले तर इथल्या स्थानिक नेत्यांशी चर्चा करून, महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ. समजा जर त्याच्यातून काही निष्पन्न नाही झालं तर पक्षाची भूमिका अशी राहील की आम्ही उमेदवार उभे करण्याची आमची मानसिकता आहे आणि आम्ही त्या दृष्टीने तयारीला लागलेलो आहोत. मनसे फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता येत नाही आहे, माझ्या अंदाजाने संपूर्ण महाराष्ट्रात येतोय. आणि जर पक्षाने ते ठरवलं असेल तर पक्षाचा निर्णय सगळ्यांना बंधनकारक असेल. जे पक्ष नवीन महाविकास आघाडीत येतील त्यांचं पक्षाच्या प्रमाणे आम्ही स्वागतच करू आणि त्यांच्याबरोबर जुळवून घेण्याची भूमिकासुद्धा आम्ही घेऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.